चंद्रपूर मूल महामार्गावर बेवारस जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. महामार्गावर मोठ्या प्रमाणात गायीबैल बसून असल्याने वाहतुकीत अडथळे निर्माण होत आहेत आणि मोठ्या अपघातांना आमंत्रण मिळत आहे. आज सायंकाळी अशाच बेवारस गायीगुरांमुळे एका शिक्षकाचा गंभीर अपघात होण्यापासून थोडक्यात बचाव झाला. अचानक रस्त्यावर धावून आलेल्या जनावरांमुळे शिक्षकांची दुचाकी घसरली. सुदैवाने मोठी हानी टळली. मागील अनेक महिन्यांपासून चंद्रपूर शहरासह या महामार्गावर बेवारस जनावरांचा उच्छाद वाढत आहे. महामार्गावर ही जनावरे मुक्तपणे फिरत असून बसून राहिल्याने वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरात तसेच मुख्य रस्त्यांवर सतत जनावरे दिसत असतानाही नगर परिषद मात्र कमालीचे दुर्लक्ष करीत असल्याची नागरिकांची तीव्र भावना आहे. यामुळे शहरातील नागरिक आणि प्रवासी या दोघांचेही जीव धोक्यात येत आहे. नागरिकांनी प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बेवारस जनावरांना आश्रय देणे, जनावरांचे नियंत्रण तसेच दंडात्मक कारवाई करण्याचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. बेवारस जनावरांच्या त्रासामुळे अपघात टळणे हे नशिबाचे यश, पण पुढच्या वेळी असे नशीब साथ देईलच याची खात्री नाही. प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. अशाच बातम्याकरिता लॉग इन करा W W W public Panchanama dot in आणि चॅनलला सबस्क्राईब करा.